हाय, हॅलो, नमस्कार. मी विद्या, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला म्हटलेच होते, जो आपला याचा होता 33 गोपद्माचा, की आता हे जे श्रावण मासामध्ये व्रत वैकल्य येणार त्याची सगळी मी माहिती देणार. तसं तर मी वर्षभर माहिती देतच असते, तर जो कोणी नवीन असेल तर त्याने प्लीज सबस्क्राईब करा. आणि चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर आता आषाढ महिना सुरू आहे, आपल्या गोपद्माची सेवा तर प्रत्येकाची चालूच आहे. 33 गोपद्माची जे कोणी करत नसेल तर त्याने आता येणाऱ्या एकादशी पासून सुरू केलं तरी चालेल. तर दुसरी गोष्ट म्हणजे आषाढ नवरात्र सुरू होते 17 जुलै ते 24 जुलै पर्यंत, म्हणजे कालाष्टमी पासून तर अमावस्येपर्यंत. मी तुम्हाला दाखवते, तुम्ही कॅलेंडर जरी बघितलं ना तरी तुमच्या लक्षात येईल. बघा, 17 तारखेला कालाष्टमी आणि 24 तारखेला अमावस्या आहे, तोपर्यंत आपण ही सेवा करायची आहे. तर ती सेवा कुठली करायची ते बघूया. तर ती सेवा करायची आपल्याला दुर्गा सप्तशतीचे पाठ कालाष्टमी पासून तर अमावस्यापर्यंत. तुमच्याकडनं जर 14 झाले तर अतिउत्तम, त्याच्यासारखी सेवा नाही. आणि त्या सेवेने आपल्याला काय फायदा होऊ शकतो ते पण सांगते. त्या सेवेने आपल्या घरावर येणारं अरिष्ट, संकट, त्रास असतात की ते कुठलाही त्रास, अडथळा, आपली कामं न होणं, हे सगळे जे आहेत ते या सेवेने कमी होतात. कारण आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की कुलदेवतेचे जेव्हा आपण सेवा करत असतो तर आपल्या संसारातील अडचणी कमी होतात किंवा आपल्याला होणारा त्रास कमी होतो. आणि तुम्हाला दुर्गा सप्तशती बरोबर जर भैरवचंडी केलं तर अतिशय उत्तम. भैरवचंडी हे खूप छान सेवा आहे. म्हणजे जर तुमच्या घरात खरोखर एखाद्या व्यक्तीला त्रास असेल, एखाद्या कुणाला बाहेरची बाधा झाली असेल तर भैरवचंडीने ती जाते. म्हणजे खूप जणांचा अनुभव आहे आणि तुम्ही पण करून बघा. जर त्रास सुद्धा त्याचा आपल्याला फायदाच होतो, कारण चैतन्य निर्माण होतं. कधी कधी स्वतःची पण चिडचिड होते, पण आपली चिडचिड का होते ते कळत नाही. कधी कधी पितृदोष असेल किंवा बाहेरचं, म्हणजे आपण कुठल्या वेळेला कधी कुठे जातो आपल्याला माहित नाही, कारण कुठल्या वेळेला रस्त्याने काय असेल, कुठे आपल्याकडनं काही ओलांडलं गेलं असेल, अशा बऱ्याच गोष्टी असू शकतात. तर त्या भैरवचंडीने कमी होतात. आता भैरवचंडी कशी करायची ते मी सांगते. आता भैरवचंडी म्हणजे काय? भैरवचंडी म्हणजे प्रत्येक याच्यानंतर उवाच येत. तुम्ही ज्यांनी कोणी सप्तशती वाचली असेल त्यांच्या लक्षात आलं असेल तर मी त्यांच्यासाठी सांगते किंवा तुम्हाला दाखवतेच मी की भैरवचंडी ही कशी असते ते. तर भैरवचंडी म्हणजे काय आता मी ते सांगते तुम्हाला. हे दुर्गा सप्तशतीचं पुस्तक आहे. तरी हा ग्रंथ मी ब्लाऊज पीस मध्येच ठेवते, हिरव्या ब्लाऊज पीस मध्ये ठेवायचा असतो. आणि आता तुम्हाला सगळ्यांना दुर्गा सप्तशती माहिती आहे, पण भैरवचंडी कशी करायची तर ते सांगते. आता आपण जेव्हा समजा आता आपण हे सुरू केला, पाठ सुरू केला, म्हणजे जे कोणी दुर्गा सप्तशती वाचत असेल त्याला कळलंच असेल की जेव्हा आपण हा अध्याय वाचतोय समजा, तर इथं राजउवाच आलं बघा. राजउवाच आलं की लगेच कालभैरवाष्टक म्हणायचंय आपल्याला आणि मग पुढचा पाठ सुरू करायचा आहे. त्याच्यानंतर लगेच मार्कंडेय उवाच आलं, म्हणजे आता इकडे राजउवाच आलं, लगेच इकडे मार्कंडेय उवाच आलं, त्याच्यानंतर परत राजउवाच आलं. म्हणजे आता हे मार्कंडेय उवाच आलं का की लगेच परत कालभैरवाष्टक म्हणायचं आणि मग मग पुढचा पाठ सुरू करायचा. परत राजउवाच आलं की परत, म्हणजे ग्रंथ वाचता वाचता जिथं जिथं असं उवाच आलं की तिथं परत कालभैरवाष्टक म्हणायचं आणि म्हटल्यानंतर पुढच्या ओवी वाचायला सुरुवात करायची. असे हे 13 अध्याय हे ते पूर्ण तसेच वाचायचे असतात. आता इकडे आलं बघा ऋषी वाच, तर ऋषी वाच आलं की लगेच आपल्याला कालभैरवाष्टक म्हणायचे. त्याला म्हणतात भैरवचंडी. अतिशय पॉवरफुल ही भैरवचंडी आहे. ज्याला कुणाला त्रास असेल तर त्यांनी तर जरूर हे वाचा. किंवा एखाद्या वेळेस मुलांना काही असेल, वाटलं तुम्हाला की कोणीतरी याला करणी केली आहे, करणी म्हणजे बाहेरची बाधा आहे, काही आहे असं जर वाटलं तर त्यांनी 100% जर हे वाचलं तर त्याचा फायदा होणार म्हणजे होणार. आणि आधीच आपल्याला माहिती आहे दुर्गा सप्तशती ग्रंथ हा अतिशय पॉवरफुल आहे आणि त्याच्यात जर तुम्ही भैरवचंडी लावून वाचलं तर खरंच सांगते मी तुम्हाला, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आणि तुम्ही वाचून बघा आणि अनुभव येणारच. आणि आल्यानंतर मला नक्की कमेंट करा, कारण जे कोणी नेहमी जरी नाही वाचत, पहिल्यांदा जरी वाचलं आणि त्यांनी भैरवचंडी केलं तर त्यांना खूप त्रास आहे, त्यांना सुद्धा अनुभव येतो. इतकं सुंदर हा म्हणजे ही पद्धत आहे किंवा हा ग्रंथ तर आहेच आपल्याला, त्याच्याबद्दल तर काही शंकाच नाही. तर अशी ही कुलदेवतेची सेवा आहे. तर हे म्हणजे 17 जुलै ते 24 जुलै पर्यंत तुम्ही हे नक्की वाचन करा. आणि ज्या कोणी ताई नवीन असतील सेवेकरी, आणि नवीन सेवेकऱ्यांना एवढं वाचणं खरंच शक्य नाही. जेव्हा आम्ही नवीन होतो आमच्याकडनंही होत नव्हतं ते पॉसिबल. तर तुम्ही काय करायचंय, रोज 2-2 अध्याय जरी वाचले, म्हणजे नका तुमच्याकडनं जर खूप पाठ नाही झाले तर काहीतरी सेवा नक्की करा कुलदेवतेची कालाष्टमीपासून तर अमावस्यापर्यंत. पूर्ण दुर्गा सप्तशती वाचणं शक्य होत नाही, भैरवचंडी नाही केली तरी चालेल की ताई आम्ही नवीनच आहोत आणि आमच्याकडनं वाचलं जाणार नाही एकदा एका बैठकीत, किंवा लहान मुलं आहेत पण आम्हाला वाचायचंय, तर तुम्ही 17 जुलै ते 24 जुलै पर्यंत एक पारायण पूर्ण केलं, एकदा वाचलं तरी चालतं. रोज 2-2 अध्याय वाचायचे, पण 2-2 जर अध्याय वाचायचे असतील तर त्याच्या आधी काय करायचंय, प्रार्थना म्हणायची आहे, मग अरे देव्या कवचम असतंय, अर्गला स्तोत्रम, रात्री सुक्त, हे सगळं वाचून झाल्यानंतर पहिला आणि दुसरा अध्याय वाचायचा आहे. मग नंतर दुसऱ्या दिवशी परत प्रार्थना, देव्या कवचम, अर्गला स्तोत्रम, रात्री सुक्त, जे आधीचे जे स्तोत्र आहेत ते वाचून मग तिसरा आणि चौथा असं तुम्हाला 13 अध्याय करायचे आणि रोज तुम्ही क्षमा प्रार्थना वाचायचीच आहे. जरी म्हणजे आता आपण जनरली जर वाचतो ते पूर्ण ग्रंथ झाल्यानंतर क्षमा प्रार्थना वाचतो, तसं न करता रोज जरी 2 अध्याय वाचले तरी क्षमा प्रार्थना म्हणायचीच आहे. कारण की आपल्याकडनं चुका होतात, आपल्याला काही तेवढे शब्द संस्कृत ॲक्युरेट येतात असंच नाही, किंवा मनात काही विचार येतात किंवा कोणीतरी मध्येच येतं, आपल्याला उठावं लागतं. म्हणजे देवी पण आपल्यासोबत ऐकत असते, इतका हा पवित्र ग्रंथ आहे. तर मग अशा ह्या चुका होतात, तर त्यांची आपल्याला माफी मागायची म्हणून ह्या दुर्गा सप्तशती ग्रंथामध्ये सगळ्यात शेवटी दिलेलं आहे ते आहे क्षमापान स्तोत्र. ते वाचलं ना तर आपल्याला आपली देवी सगळं माफ करते. आणि तुम्ही जेव्हा ते वाचणार ना क्षमापान स्तोत्र, जे कोणी पहिल्यांदा वाचत असेल तर तुम्हाला ते वाचतानाच कळेल की आपण किती छान देवीची माफी मागितली आहे. हे बघा, देव्यापराध क्षमापान स्तोत्र हे लास्टला वाचायचंय, जरी 2-2 अध्याय वाचले तरी किंवा पूर्ण पाठ वाचला तरी. तर असं तुम्ही कुलदेवतेची ही सेवा करू शकता. अजून तुम्ही काय करू शकता, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा नवार्णव मंत्राची रोज एक माळ करा. एक माळ नाही जमलं तुम्ही रोज 16 वेळा करा तरी चालतं, पण काहीतरी केलं पाहिजे. तर अशा विविध सेवा करा. नवार्णव मंत्र एक माळ करा किंवा 16 वेळा करा, किंवा तुमची जी कोणी ती कुलदेवता असेल तिची रोज उपासना करा, म्हणजे रोज तिचं नामस्मरण करा. तिचं नामस्मरण रोज एक माळ केली तरी चालेल किंवा 16 वेळा तरी करा. आणि परत तुम्ही श्रीसूक्त वाचा. ह्या अशा गोष्टी जर केल्या तर खूप छान आपल्या कुलदेवतेची सेवा होते आणि आपले सगळे प्रश्न सुटतात. आणि प्रश्न तर हे सुटतच राहतात, पण आपल्यालाही घरात खूप छान वातावरण वाटतं आणि आपल्या आई भगवतीची सेवा होते. तर इतर दिवशी वाचणं तर फायदा असतोच, पण ह्या नवरात्रात वाचल्याने आपल्याला जास्त पटीने फायदा होतो आणि नवरात्रमध्ये आपल्यालाही काहीतरी केल्याचं समाधान मिळतं. तर आजचा हा भैरव चंडी किंवा दुर्गा सप्तशती पाठ कसे करावे आपल्या आषाढ नवरात्रामध्ये हे सगळी माहिती मी तुम्हाला द्यायचा प्रयत्न केला. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.